सर्वांना जय जिजाऊ. लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाल्याच्या अनेक बातम्या येत आहेत, मात्र प्रत्यक्षात अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे जमा झालेले नाहीत. लाडक्या बहिणीमुळे सरकारी तिजोरीवर बोजा पडत आहे आणि त्यामुळे शासकीय खर्चामध्ये वित्त विभागाने जवळपास 30 टक्क्यापर्यंत कपात केलेली आहे. ही एक वस्तुस्थिती आता समोर आलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये लाडक्या बहीण योजना सरकारने सुरू तर केली, त्या माध्यमातून सरकार सत्तेत बसले, मात्र जी काही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली होती, लाडक्या बहिणींना निरंतर पैसे देऊ असंही सरकारनं किंवा निवडणुकीपूर्वी महायुतीनं सांगितलं होतं, मात्र त्यांना ते आपलं आश्वासन पाळत असताना आता तारेवरची कसरत करावी लागत आहे. एकीकडे मंत्र्यावर आणि आमदारावर कोट्यावधीचा करोडोचा पैसा विनाकारण खर्च होतो, त्या तुलनेत लाडक्या बहिणीवर किंवा शेतकऱ्यांसाठीच्या किंवा सामान्यसाठीच्या असलेल्या योजनावर होणारा खर्च हा तुटपुंजा आहे. मात्र या सगळ्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 लाख महिलांची नावं वगळण्यात आली असल्याचं सरकारकडून जरी सांगितलं जात असलं तरी पण प्रत्यक्षात मात्र ही संख्या कितीतरी जास्त आहे. अनेक महिलांच्या खात्याला हे पैसे आलेले नाहीत. आता काही महिलांच्या खात्याला ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात, त्या स्वतः शेतकरी आहेत, ज्यांच्या नावाने सातबारा आहे, अशा महिलांना एकतर त्यांची नावं वगळण्यात येणार आहेत किंवा त्यांच्या खात्याला 500 रुपये जमा होणार. फेब्रुवारीचा महिना संपायला अजून 8-10 दिवसाचा कालावधी पूर्ण आहे. अजून या महिलांच्या खात्याला पैसे जमा व्हायचे आहेत. 24 तारखेला PM किसानचा हप्ता जमा होणार आहे आणि त्यापूर्वी फार्मर ID किंवा किसान ID card काढायला सांगितलेला आहे. मात्र किसान ID कार्डची वेबसाईट चालत नाही. बऱ्याच लोकांचे, शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर आणि आधार एकमेकांना लिंक नाहीत, त्याच्यामुळं तिथं एक OTPची अडचण येते. इकडून तिकडून मोबाईलचा OTP आला तर मेलवरचा OTP येत नाही, मेल ID verify होत नाही. इकडून तिकडून सगळी माहिती भरल्याच्या नंतर सातबारा त्याच्यामध्ये तुमचा फेच होत नाही. फेच झाला तर तुमचा ॲड्रेस वगैरे टाकल्याच्या नंतर जे किसान IDचं 2-2 तास घातल्याच्या नंतर ते सबमिट करायला जातो तर ते सबमिटही होत नाही आणि अनेक तांत्रिक अडचणी अशा आहेत. मग शेतकऱ्यांना शेताची कामं सोडून, स्वतःची कामं सोडून तासन तास या ऑनलाईन सेंटरवर किंवा कॉम्प्युटर पुढे बसावं लागतं. ही एक वस्तुस्थिती आहे आणि अशा स्थितीत सरकारला या योजनेच्या माध्यमातून सामान्य लोकांचं फक्त शोषण करायचं आहे, दिशाभूल करायची आहे, लोकांना या रिकाम्या कामामध्ये गुंतवून ठेवायचं आहे. म्हणजे एक प्रकारे थट्टा करायची आहे की या जगाचा पोशिंदा असलेला, या देशाचा पोशिंदा असलेला शेतकरी 500 रुपयासाठी लाचार बनतो आहे, अगतिक बनतो आहे, एक प्रकारे आर्थिक दृष्ट्या गुलाम बनवलेला आहे इथल्या या व्यवस्थेनं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.